नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा झटका, शिंदेंच्या शिवसेनेला मोठं भगदाड, आमदारांनी सोडली साथ, ठोकला शिंदेंना रामराम, आमदारांचा शिंदेंना अखेरचा जय महाराष्ट्र. काय सविस्तर नक्की जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात बंडखोरी झाली आणि शिवसेनेचे विभाजन झाले. शिंदे गट आणि ठाकरे गट भाजपच्या खेळीने वेगवेगळे झाले. 40 आमदारांचा गट शिंदेसोबत जाऊन भाजप शिंदे गटाने सरकार स्थापन करून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणाची सद्यस्थिती पाहता शिंदे गट पूर्णतः भाजपच्या इशाऱ्यावर चालत असल्याने लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी शिंदेसोबत गेलेल्या खासदारांची नाराजी पाहायला मिळत आहे. शिंदे गट स्वतंत्र लढूही शकत नाही आणि माघारीही फिरू शकत नाही, म्हणजेच ना घर का ना घाट का अशी परिस्थिती शिंदे गटात असलेल्या सर्वांचीच झाली आहे. लोकसभेआधीची ही परिस्थिती पाहता आगामी काळात होणाऱ्या विधानसभेचा विचार करता लोकसभेला भाजप उमेदवारी देताना एवढा विचार करत असेल तर विधानसभेला किती आमदारांना उमेदवारी मिळेल हे सर्व भाजप ठरवणार असल्याने आणि एकनाथ शिंदेंना पूर्णपणे भाजपवर अवलंबून राहावे लागणार असल्याने आताच शिंदेंच्या आमदारात चिंतेचे वातावरण आहे. हाच सारासार विचार करता शिंदे गटाचे सोलापूर करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनी शिंदेंना सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले आहे.